अरे गप. अगं आपल्या आईला बरं करायचं ना आपल्याला, करायचंय ना. मग गप गप पिंके, गप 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 की. चल घरात, घरात चल, घरात चल.
हे भावा बहिणींनो, आता आलं ते मोठ्या आका त्या आईला तिथं नेलं तिकडं त्याच्या इकडं. आता आता भाऊ बहीण समज रडायला लागले ती.
पाहिजे आपण जीव का जीव
गप पिंके, पिंके गप.
झोपा तुम्ही. योग्य झोपव लेकराला, चल.
चल गप गप गप. चल घरात चल, माझा आई. चल चल पिंके गप, नको रडू गप.
भाऊ बहीण त्याला म्हणलं होतं मला पेव दे, ते म्हणले नका कोणी पिऊ नका, कोणी माझ्या रडते लय. भाऊ पण आम्हाला काहीच नको, फक्त आमची आई बरं व्हावी तेवढंच पाहिजे आम्हाला.
गप.
करू नाही माहिती माझ्या माझ्या
राहू द्या
चल घरात घेऊन ये, पोराला घरात घेऊन ये.
जावा आपण उद्या. चला मला मला तर मला घालवा मी गेली तर
चल उद्या उद्या जा पिंकीला घेऊन पिंकीला घालवायला चल घरात.
म्हणलं होतं जा म्हणलं होतं तरी मी आय
आता ते बघितलं का होते का ते नेहमी तर मी म्हणून म्हणते सांग बरं. मला उद्याच घालवा चला चला.
पाया पडतो माझी आई
होतंय समजायला वाटतंय आता बरं वाटायला. चल
तुझ्या पाया पडतो मी.
अहो घरात चला म्हणले चला.
लय वाटू
चल तिकडं घरात. आईच्या घरात चल, आईच्या घरात चल, आईच्या घरात चल.
आत्याला तरी काय चांगलं वाटतंय. चला चला आत्याच्या घरात. उठा पोरगा आहे माझ्यापाशी. चला
अगं तुझ्या
चला चला
कसं मी देत देऊ तुम्हाला मी किती करू डोळ्यात माझ्या.
राहू द्या, चला. नका रडू.
किती रडू आवडायचं मी, किती रडू आवडू मी. देवा, भगवंतावर शब्द झोपले की त्या स्वामी समर्थावर तरी त्याला काय पाजर फुटतो. किती पैसे घालवून आलोय मी आता, किती घालवून आलोय, किती घालवलं पैसे. पैशाची मला घालताना माझी किडनी केली माझ्या लेकरा बाळात. मी एका एका किडनीवर जगेन मी. मला माझ्या जीवाची पर्वा नाही. माझा बाप माझ्या समोर गेला, माझी लेकरा बाप कशी बघते ती.
अहो का बसा की तुम्ही का रडताय तुम्ही?
किती माझा जीव तुटतोय.
आत्याला नाही काय झालं, आत्या नीट व्हाय गेले त्या.
तुला माझा कोपरापासून प्रणाम आहे, माझ्या आईची सेवा कर, नाहीतर मी अयो
अहो माझा जीव गेला तरी पण मी आत्याला नीटच करणार आहे. मी आत्याची साथ देणार, सोडणार नाही.
मी माझ्या आईसाठी मी माझ्या आईसाठी किडनी केली, तुम्हाला एका किडनीवर जगवीन आणि नाही जगवलं ना मी ठेवणार नाही मी.
आलतं बघ भाऊ बनवलं मोठ्या आका गेले घेऊन आयला. त्या म्हणले आईचं आय आयला म्हणली मी नीट करते म्हणली ती. हो आता भाऊ बहिणीनं भाऊ बनून देव पण लय लय म्हणजे लय ते घेतोय परीक्षा घेतोय या. आमच्या कसं असं लागलंय काय माहित भाऊ बहिणींना. भाऊ माय मागापासून म्हणायची योग्यचा माझ्या बरोबर चल, आव्या माझ्या बरोबर चल. भाऊ बहिण आईला एवढायची म्हणायचे माझ्या बरोबर चला, माझ्या बरोबर चला, कोणीतरी चला. पण काय आता भाऊ बहिणींना काय झालंय त्या आका म्हणली मी एकट्यालाच नाही आली या. माझा भाऊ म्हणून आम्ही करा नाही मानलेला सुखरूप गेली आई भाऊ बहिणींनो. भाऊ मला आईचं लय वा वा वाईट वाटतंय बघा. मलाच नाही समजायला समधी राहतं मोठं मोठं. बघ आता भाऊ बहिणीनं ते म्हणले मी करते म्हणले उप काय जाऊ दवाखान्यात नेते तिला मोठ्या. आता भाऊ बहिणीनं किती पर पर फरक पडतोय ते.
भाऊन आज वार शुक्रवार, लक्ष्मीमाईचा वार आहे. ते जर सत्याचा असला ना भाऊ बहिणींना तर त्यानं आईला नीट करावं. आणि आई असं तिकडं आहे असं लय कोणावर नाही भाऊ बहिणींना, फक्त माझ्या आईचा लय जीव आहे. ती मला म्हणायची चलावे चलावे चलावे, पण आपले बा भाऊ आता आपले आता आपण मस्त जायचं. पण तिला म्हणलं तुझा म्हणलं असं तो तिकडं जा म्हणलं असं जा. ते नका म्हणलं तो टेन्शन नका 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 घेऊ कोणाचं. बाबा बनवायला चालव एवढं चालाय पण जात नाही. मी मेकीकडून आका नाकीकडे त्याला धरली. बाबा बनवून वाटायला गाडीवर थांबली होती येणार ते त्याला बघा ते त्या त्याला बसवली. भाऊ बनवून ते गाडीमध्ये त्याला बसवून दिली. भाऊ बनवून देव पण लय परीक्षा बघतो, काय बी करतो काय बी. भाऊ बनवायला लय विघ्नात वाचलेले ही झाली. पण हे कसं काय त्याला झालंय काय माहिती काय झालंय. भाऊ बनवून दवाखाना केलं, हे केलं, ते केलंय, तरी पण याला अजून काय ह्याला फरक केला पडना बघा. भाऊ बहिणींनो लय प्रयत्न केला तर आयला घरी आणल्यावर त्याचा फोन आलता कसा म्हणली मी येते तुला न्यायला तिकडं, तिथं मोठा दवाखाना आहे म्हणली. बघू म्हणले तर बघू म्हणते आपण इथं येऊन. भाऊ बहिणींनो आईचा पावल घरातनं बाहेर पडलं का नाही समजा रडायला लागली. आई जाऊस्तवर गाडीपाशी जा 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 जाऊस्तवर भाऊ बरोबर समजा समजा डोळ्यात पाणी लागलं. भाऊ बनून आईला जाता जाताना माझा यानं मुख घेतला.
खायला म्हणलं नका भिऊ म्हणलं, हाय देव आपल्या माग, नेट होतो तू म्हणलं तिला मी नेट व्हायची तू लवकर. भाऊ बोलून आईची लई इच्छा होती की मी केव्हा आकांक्षा बरोबर जावावं त्यासोबत, पण नाही. मोठा आका म्हणली एक एकटं तू चल, तर आम्हाला आम्हाला काय नाही म्हणली ती. फुगा आता भाऊ बहिणीनं गेली तिकडं. स्वामी समर्थ आपल्या इथं पाठीमाग भाऊ बहिणींनो. आता ते आता ह्यांच्याच हातात आहे, आता यांच्याच भाऊ बहिणींनो त्यांच्यावर स्वभावलेला आहे आईचं.